नमस्कार. ज्येष्ठ नागरिक धर्माभाऊ चौधरी पाटील यांच्या निधनाने रुंदे गावात व कल्याण तालुका परिसरात शोकाकुळ वातावरण. कल्याण तालुक्यातील रुंदे गावातील ज्येष्ठ नागरिक कैलासवासी धर्माभाऊ चौधरी पाटील यांची वयाच्या 102 वर्षे वृद्धापकालाने सोमवार दिनांक 17/11/2025 रोजी 7:45 वाजताच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या परिवारामध्ये श्री सुदाम चौधरी पाटील, मिलिंद चौधरी, शत्रुघ्न चौधरी, भरत चौधरी, 3 मुली, 4 सुना, 12 नातवंडे व 8 पतवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने गावात व परिसरात शोककळा पसरली आहे. कैलासवासी धर्माभाऊ चौधरी पाटील हे नाथ संप्रदायाचे व्यंकुट सद्गुरू एकनाथ बाबांचे शिष्यही समजले जात होते. रुंदे काळू नदीवर त्यांनी 50 वर्ष होडी चालून कल्याण तालुक्याची सेवा केली. विद्यार्थ्यांकडून त्यांनी कधीही पैसे घेतले नाही व कोणाकडे पैसेही असोत वा नसोत दिलेला होडीचा उतारा ते न बघता खिशात घालायचे. कालू नदीला कितीही पूर आला तरी न डगमगता ते आपली सेवा बजावत. तसेच कल्याण तालुक्यातील इतर गावातील नागरिक या होडीने प्रवास करत. मग रुंदे पूल 1995 साली तयार झाला. त्या उद्घाटन प्रसंगी माननीय मंत्री शिवाजी नाईक यांच्या हस्ते कैलासवासी धर्माभाऊ चौधरी पाटील यांना भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. त्यानंतर फळेगाव येथे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आमदार पुरस्कार म्हणून देण्यात आला. तसेच माजी आमदार दिगंबर विशे यांच्या हस्ते चौधरी कुलभूषण पुरस्कारही त्यांना देण्यात आला. तसेच अनेक संस्थांनी त्यांचे गुणगौरव केले. गावातील ज्येष्ठ नागरिकांचाही त्यांनी मान मिळवला होता. अशी व्यक्ती गेल्याने गावात दुःखाचे सावट कोसळले आहे. त्यांची अंत्ययात्रा वारकरी संप्रदायाच्या मंडळींनी हरिनामाच्या जयघोषात करत केली. त्यांच्या अंत्ययात्रेत कल्याण तालुक्यातील सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांची दशक्रिया विधी वार गुरुवार दिनांक 27/11/2025 रोजी श्री क्षेत्र गंगा गुर्जेश्वर मढ येथे होणार आहे. तर उत्तर कार्य म्हणजेच तेराव्याचा कार्यक्रम वार शनिवार दिनांक 29/11/2025 रोजी राहत्या घरी रुंदे येथे होणार आहे. धन्यवाद.